नमस्कार निरंजन प्रकाश भोमकर बळराम नगर पंचायत उपनगराध्यक्ष पद विक्रेत मी असल सर्व सन्मान्य सदस्य सभापती सर्व महिलांकडील नागरिक यांनी सत्कार देऊन त्यांचे संमतीपत्र पत्र दिले पण त्याच्यानंतर काही बातम्या अशा पसरले की ह्या गटाच्या काही जाणार त्या ज्या काय जाणार तर खरं बघायला गेलं तर हे पद विक्री ह्याचं इलेक्शन होत हे काय कुठल्या पक्षाचं इलेक्शन नव्हतं ज्यावेळेस हे सगळे सदस्य आहेत ह्यांनी सगळ्यांनी वैयक्तिक आपले करते भरून त्यांच्याही पैसे भरून ह्यांनी फॉर्म भरले आहेत त्यात कोणालाही हा नव्हता पण ह्याला विनाकारण काही जे वायामध्ये संतोषी लोक आहेत ह्यांनी याला वेगळं बरं दिलं आणि विनाकारण बातम्या अशा पसरवल्या की ह्या गटाच्या जागा आल्या त्या गटाच्या जागा आल्या कारण मग राजकारण करत असताना हे पत्रिका जे इलेक्शन होत ह्यात कुठल्याही राजकारण किंवा संबंध संभालणार नव्हता कारण ज्यावेळेस पूर्ण यादी आली त्यावेळेस आमचे नगरसेवक सभापती वाघसाहेब यांनी स्वतः मला म्हणले होते किंवा ही यादी आहे आपण ह्याची नाव काढू मी म्हणलं ह्यात राजकारण कशाला आहे आपण जी काय जेणे जेणे फॉर्म भरतील त्यांना सगळ्याला फॉर्म द्या जर समजा ज्या झाले तर सगळेजण बसून त्यातलीच काही नाव काढू आणि बिनविरोध करू असं आमचं ठरलं होतं त्याप्रमाणे सहा जागा सहा जागे त्याला आमच्या रोपाईचा भाऊमाता त्यांनी आल्यावर घेतल्या फोन केला रोपेला कशाला इलेक्शन लागतो आपण बिनविरोध करू मला रोपयचा फोन आला की आपण असं असं काय करायचं मी तू सदस्य तुम्ही सदस्य कशाला आपण इलेक्शन लावायला बिनविरोध झाले बिनविरोध झाल्यावर नगरपंचायतमध्ये पंचायतमध्ये सन्मान्य सगळ्यांना सत्कार केला मी होत होते सर होते सन्मान्य सदस्य होते सत्कार झाल्यानंतर विनाकारण त्याला वेगवेगळ्या दिलं त्याच्यामुळं आजही सगळे इथं आलेले सर्व सदस्य तुम्ही यांना सगळेजण विचारू शकता की काय परिस्थिती आहे काय नाही तेवढं मी दोन दोन दिवसात बोलतो सदस्य सहा आहेत त्यापैकी इथं चार आहेत एक जण अजून येणार आहे पण ही काय माझ्या वाटाचे किंवा त्या वाटाचे असे नाहीत ही एक वैराचे नागरिक म्हणून ते मी इथं अर्ज भरलेले आहेत आणि पत विक्रेते पत विक्रेत्याचं काम काय आहे की पिशवी असतील अतिक्रमण असतील